अधिवेशनामध्ये या संपूर्ण घटनेचं वर्णन तसेच्या तसं मी विधानसभेत केलं होतो त्यामध्ये कालच्या फोटोचं सगळं वर्णन माझ्या याच्यात भाषणात होत संतोष देशमुखच्या आमदारांवरती लघुशंका करण्यात आली हे देखील मी विधानसभेत सांगितलं मला प्रश्न सरकारला हे विचारायचं आहे की गेले नव्वद दिवस हे सगळे फोटो तुमच्या ताब्यात होते याची सगळी माहिती सरकारला गेले नव्वद दिवस होती मग हे सरकार इतकं निर्दय की सगळी माहिती असतानाही धनंजय मुंडेला लपवण्याचं काम करत होती मुख्यमंत्री असो की नाही नैतिकता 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 ही फोटो काय दाखवत होत या फोटोतनं जेव्हा महाराष्ट्रामध्ये उद्रेक भडकेल महाराष्ट्र पेटेल म्हटल्यावर धनंजय मुंडेला जबरदस्ती राजीनामा द्या धनंजय मुंडेने राजीनामा दिला नसता पण मग या नव्वद दिवसाचं काय आणि या सरकारच्या असंवेदनशीलतेच काय हा प्रश्न महाराष्ट्र विचारतोय ना कि आता कि तुमच्या हातात फोटो होत केलं आणि मग आता हे सगळं आपल्या अंगावर येत आहे म्हणून कोणातरी फुटे करायचा आणि औरंगजेबाचा मुद्दा काढायचा औरंगजेबाचा स्तुती सुमन गाणारा महाराष्ट्रात पैदा झालेला ना नाही हिंदू असो अथवा मुसलमान तो औरंगजेबाची स्तुती सुमन जाऊ शकत नाही मग माझा प्रश्न हा आहे तो कोरटकर आमच्या शिवाजी महाराजांना शिब्या देतो तो सोलापूर सोलापूरकर आमच्या शिवाजी महाराजांच्या हुशारीच कर्तृत्वाच सगळ्याचा अपमान करतो त्यांची मूर्ती लहान करण्याचा प्रयत्न करतो त्याला तुम्ही पोलीस संरक्षणात फिरवता आजपर्यंत कोरटकरला का अटक केली नाही शिवाजी महाराजांचा उघडपणाने अपमान करणारा कोरटकर सोलापूरकर या सरकारचा नातेवाईक आहे का आम्हाला समजत नाही कि तुम्ही औरंगजेबाचा विषय काढावा म्हणून कोणाला तरी सुपारी देता आणि महाराष्ट्राचं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न करता का तर तुम्हाला कोकाटे आणि मुंडे अंगावर येताना दिसत आहेत मुंडेंच्या राजीनाम्यानंतर अस्वस्थ झालेलं सरकार आणि मुंडेंच्या बाबतीत हे घडणार त्याच्यासाठी तुम्ही औरंगजेबाचा उपयोग करता कोणाकडनं तरी करून घेता आणि औरंगजेबाच्या मागे लपण्याचा प्रयत्न करता एवढं घाबरलेलं हे सरकार आहे परत एकदा सांगतो हिंदू असो अथवा मुसलमान औरंगजेबाची स्तुती समन गाणारा कोणी या महाराष्ट्रात नाही हे कोरटकरच संरक्षण कळा आणि कोरटकरला सोडून द्या बघा आम्ही काय करतो कोरटकरच ते भी भी के जबाब देण्या केले मी नाही बोलवून घेतलेला आहे कारण त्यांच्या अंगावर मुंडे इतका जोरात पडला आहे नव्वद दिवस तुमच्याकडे फोटो होते तुम्ही हे फोटो काय बघत बसले होते का

चार्जशीट मध्ये सगळे पेनड्राईव्ह आहेत सगळे व्हिडिओ आहेत हे मंत्रालयातल्या ज्येष्ठ मंत्र्यांना माहीत नाही त्यांच्या त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही असं कधी झालंय का कुठलेही चार्जशीट आणि कुठलाही दाखला जो कोर्टात दिला जातो तो सरकारच्या वतीने अधिकारी देतात इट इज ऑन बिहाफ ऑफ द गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटला माहित नाही असं कसं होऊ शकत आणि मग एवढ्या निर्दयी हत्येचे फोटो हातात असताना तुम्ही त्यांच्या बरोबर कॅबिनेटमध्ये चहा वडे समोसे खिचडी हे सगळं खाता अरे एवढ्या निर्दयी एवढा क्रूर हत्या झाल्या असताना तुम्ही त्याच्यावर बसू कशी शकले तुम्ही महाराष्ट्राचे द्रोह केलाय महाराष्ट्रापासून हे फोटो लपून ठेवले आणि आता जेव्हा तुमच्या लक्षात आलं की हे फोटो आपल्या अंगावर येणार किंवा राजीनामा करा आणि त्या राजीनामाचं गांभीर्य महाराज तुम्ही किती प्रयत्न केला तरी आता हा चिकटला लढा अगदी शकत नाही जो बुनसे काही व आहे दुसरी गोष्ट हे जाणून बुसून कोणाला तरी सांगायचं की तुम्ही बात करू औरंगजेब के केले मग सभागृहात आणायचं हे नाटक बंद करावं बंद करा ही नाटक औरंगजेबाबद्दल स्तुती सुमना जाणारा माणूस महाराष्ट्रात नाही हिंदू अथवा अथवा मुसलमान आमचा प्रश्न शिवाजी महाराजांचा अपमान होतोय इंद्रजीत सावंतांना धमकी दिली जाते कुठे आहे तुम्ही त्या कोरटकरला पोलीस संरक्षण देता काढा पोलीस संरक्षण आणि फिरोधात त्याला एकट्याला आम्ही बघतो काय करायचं दोन वेळा राज्यामध्ये सांगितलं अजित पवार आणि त्यांच्या मंत्र्यांनी असं आहे की शेवटी सीएम या राजीनाम्याची चर्चा करण्यासाठी उपमुख्यमंत्री मला हेच कळत नाही की हे म्हणजे त्यांच्या घरी जाण्याचं कारण काय का त्याचा आग्रही होते राजीनामा घेणारच नाही म्हणून काय महाराष्ट्राला कळणार नाही आतल्या गोष्टी आहेत पण प्रश्न आहे की ऐंशी नव्वद दिवस हे फोटो सगळ्यांना माहिती होते मंत्रिमंडळातल्या मग तुम्ही या मंत्रिमंडळातल्या फोटो माहीत असणाऱ्या विचारतो तुम्हाला हृदय नाहीये का इथे हृदयाच्या जागी दगड ठेवलाय का अरे त्याच्या मुराबाळांचा तरी विचार करा आणि आता महादेव मुंडेची बायको बसली उपोषणाला हो तिला तरी न्याय द्या रामकृष्ण बांगरांना बोलवत द्या त्याला न्याय द्या किशोर फडच्या आई वडिलांना बोलून घ्या त्याला न्याय द्या बापू अंधळेच्या मर्डर केस मध्ये न्याय द्या अशा मी पंधरा मर्डर केस संध्याकाळपर्यंत देतो आणि मी अपील करतो गव्हर्नमेंटला की तुम्ही हे गुन्हे दाखल करा आणि न्याय द्या कृष्णा आंधळे जिवंत नाही त्याचा मर्डर झालेला आहे अरे आम प्रश्न है कि तुम्हारे फोटो होते ना ये फोटो इतके घाने इतके वीडियो इतके घाने होते तो तुम्हारा महत न का मैं कसली बाट बगत होता तीन महीने तीन महीने हो चुके हैं मॉडल होके उसके बाद आज जाके रेजिग्नेशन सामने आ गए हैं गवर्नमेंट के पास फोटो से आपका क्या गव्हर्नमेंट अगर मालूम गव्हर्नमेंट सोयी नहीं है संवेदनशीलता इसकी गंभीरता